हसल्याने आयुष्य वाढतं, पण नको तिथं हसल्यावर मार खावा लागतो, ध्यानात ठेवा. बाबू तुला एक सांगतो, प्रत्येकाने लग्न केलंच पाहिजे. कारण जीवनात नुसता आनंद काय कामाचा. दादू तुला एक प्रश्न विचारू का? विचार की. कोंबडीला गवत चारलं तर ती हिरवी अंडी देईन का? काय ना का बाबू, काय बी प्रश्न विचारतो. मी एक विचारू का? हा विचार. कोंबडीला कोळसा चारलं ती काळी बी अंडी देईन की.
आता लय गुलाबजामुन खाणार, वाडा वाडा दोन तीन वाडा, कोण बघत नाही तोवर खाऊन घेतो कणाकणाच. होय, एक नंबर आला का?
<laughs> No, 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 no.
चला बाबू तुम्हाला प्रश्न विचारू का?
विचार की.
कोंबडीला जर वडापाव चारलं तर ती तिखट अंडी देईन का?
काय लाका दादू, कोण मास्तर आहे तुला? काय विचारत बसती?
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be.
बाबू मला माझ्या पप्पांनी हाणलंय. का हाणलं? अरे एक मित्र चाललं होतं काठी टेकवत टेकवत आणि मी त्याच्या मागं कुत्रं सोडलं, ते एका मिनिटात घरी पोच झालं. त्याच्यामुळे माझ्या पप्पाने मला लय हाणलंय. काय का दादू, काय बी कुठं करून घेतो.
तर नमस्कार मित्रांनो, हो का दादूच्या करामती आलाय करमाळ्याला लस्सी प्यायला. कारण कशामुळे माहिती आहे का, दादूचा इंस्टाग्रामवर व्हिडिओ वन मिलियन गेला आहे, दहा लाख तीस हजार दादूचा व्हिडिओ गेला आहे. त्यामुळं दादूला मी लस्सी प्यायला आणलाय करमाळ्याला. हो का, तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ दादूचा वन मिलियनवर गेला आहे. ही बघा निलेश शिंदे नावाने आमची I D आहे, याच्यावर दादूचे तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. दादूचा वन मिलियनवर गेलेला व्हिडिओ नक्की बघा. करोडपती व्हायची आयडिया कुणाकडे असेल तर आम्हाला बी सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, का दादूच्या करामती चाललाय करमाळ्याला अं, फिरायला. दादू, मित्रांसाठी काय संदेश?
हा.
मग काय संदेश?
हाय की.
हा, सांग ना.
प्रत्येकाने लग्न केलं पाहिजे.
हा, प्रत्येकाने लग्न केलं पाहिजे का बरं?
जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
तर नमस्कार मित्रांनो, का दादूच्या करामती आज जरा उरकून चाललाय. काल त्याला शाळेत जावं वाटत नव्हतं, पण आज जरा तो फ्रेश झालाय, त्यामुळे तो निघालाय. मूड फ्रेश झालाय. दादू, आज कसं वाटतंय?
भारी वाटतंय, आज मला मूड भेटला.
भारी वाटतंय का नाही? मूड आला आज. आणि काय मित्रांसाठी काय संदेश वगैरे?
त्रास सहन करणारा सुखी होतो, पण त्रास देणारा आयुष्यात कधी सुखी होत नाही.
हां, नमस्कार.
हा, नमस्कार.
ओके, येऊ का?
Okay, bye bye.
त्यामुळं दादूचं म्हणणं आहे, लोकांना विनाकारण कोणालाही त्रास देऊ नका, असं दादूचं म्हणणं आहे. Okay, bye bye.
Bye bye.
जा लवकर सर, हानते तुला परत.